Konkan twenty four news, आपल्या हक्काचे व्यासपीठ.
बी एम टी सी कर्मचारी पुनर्वसन समितीची तेरा ऑगस्ट रोजी मंत्रालयात बैठक. एकोणीसशे सत्त्याऐंशीच्या रक्तरंजित लढ्याची पुनरावृत्ती करायला लावू नका, कामगार नेत्या डॉक्टर श्रुती श्याम म्हात्रे. प्रकल्पग्रस्त शेतकरी, बी एम टी सी, मिठागर, भूमिहीन अशा अन्याय झालेल्या कामगार वर्गास देशोधडीला लावणाऱ्या सिडको प्रशासनाविरोधात नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी अर्थातच क्रांती दिनी कामगार नेत्या डॉक्टर श्रुती श्याम म्हात्रे यांच्या अध्यक्षतेखाली जोरदार घोषणाबाजी करत शेकडो कामगारांनी सिडको भवन समोर एक दिवसीय लाक्षणिक धरणे आंदोलन केले होते. यावेळी या आंदोलनात कामगार, शेतकरी, मिठागर असे शेकडो अन्य प्रकल्पग्रस्त तसेच बी एम टी सी कामगार कर्मचारी पुनर्वसन समिती सदस्य, अनेक सामाजिक संघटना, पदाधिकारी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. संघर्षाचा जोरदार विरोध पाहता सिडको प्रशासनाने नमती भूमिका घेत आश्वासनाचे पत्र देत कामगार नेत्या डॉक्टर श्रुती म्हात्रे यांच्या शिष्टमंडळास व्यवस्थापकीय संचालक, जॉईंट एम डी व विभागीय अधिकारी यांच्या प्रमुख बैठकीत प्रस्तावंती विशेष हरकतीसह प्रधान सचिव व व्यवस्थापकीय संचालक यांच्यासोबत मंत्रालयात बैठक निश्चित केली असल्याचं अधिकृत पत्रही देण्यात आलंय. प्रशासनाचे पाठपुरावा करणारे अनेक पत्र दाखवत विनंती करत आपण तात्काळ ज्येष्ठ नागरिकांच्या सोबत आपले आंदोलन आपण त्वरित मागे घ्या अशी विनंती त्यांनी केली. पत्रात माजी बी एम टी सी कामगारांच्या प्रलंबित प्रश्नांबाबत चर्चा करण्यासाठी प्रधान सचिव नवी एक यांच्या अध्यक्षतेखाली मंगळवार दिनांक तेरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी दुपारी साडेबारा वाजता त्यांचे मंत्रालयीन दालन, मुख्य इमारत, चौथा मजला, मंत्रालय, मुंबई या ठिकाणी बैठक आयोजित करण्यात आल्याची माहिती व सदर बैठकीत संबंधित विभागीय अधिकाऱ्यांना उपस्थित राहण्याबाबत सूचना देण्यात आल्या असल्याचं त्यांनी सांगितलंय. सदर बैठकीस उपस्थित राहण्याबाबत अध्यक्ष बस सेवा कर्मचारी पुनर्वसन समिती बी एम टी सी यांच्या बैठकीसाठी बी एम टी सी कर्मचारी पुनर्वसन समिती अध्यक्षा कामगार नेत्या डॉक्टर श्रुतिश्याम म्हात्रे यांना नऊ ऑगस्ट रोजीच्या आंदोलनास मागे घेण्यासाठी स्थानिक पोलीस प्रशासनाने आग्रह केल्याने बी एम टी सी कामगारांच्या शिष्टमंडळाने सदर लाक्षणिक धरणे आंदोलन तूर्तास काही दिवस हा संघर्ष मागे घेतल्याने प्रशासनाने आभार मानले आहे. या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी पनवेल शहर जिल्हा काँग्रेस अध्यक्ष सुदाम पाटील व दीपा पाटील, सत्तावीस गाव प्रकल्प बाधित कृती समितीचे अध्यक्ष, काँग्रेस तालुका अध्यक्ष नंदराज मुंगाजी, अजित म्हात्रे, देविदास थळी, दीपक म्हात्रे, बबन कांबळे व अन्य कामगार क्षेत्रातील मान्यवर व युनियनचे सहकार सहकारी वर्ग उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.